जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, थंबनेल मध्ये तुम्ही बघितलंच असेल, आज आपण एका विद्यार्थ्याची गोष्ट करणार आहोत ज्याचा मला काल फोन आला होता आणि जवळपास 2019 पासून तो मला फॉलो करतोय, चॅनलला फॉलो करतोय आणि त्याने काल फोन करून पोलीस भरतीबाबत महत्वाची गोष्ट सांगितली. म्हणजे ती गोष्ट काय मित्रांनो, आता सलग जवळपास 3 वर्षापासून तो एक एक दोन दोन मार्काने वेटिंगला राहत होता. आता त्याचं वय जवळपास 26 चालू झालं आहे आणि दरवर्षी वेटिंगला राहत असल्यामुळे त्याला MSF मध्ये जॉईन देखील केलं. MSF मध्ये 2, 3, 5, 6 महिने त्याने ड्युटी जॉईन केली. त्याच्यानंतर आता पोलीस भरती निघणार हे सर्वांनाच चालू होतं चर्चा की आता पोलीस भरती एप्रिल, मार्च एप्रिलमध्ये जाहिरात येणार, 100% जाहिरात येणार म्हणून. आणि त्याने MSF ची नोकरी तात्पुरती सोडली आणि त्याच्यानंतर तयारीला घरी लागला. 2 महिन्यापासून तयारी करत होता. तयारी जवळपास 100% झाली होती, कारण तो आधीच एक एक दोन दोन मार्काने राहत होता आणि त्याच्यामध्ये त्याचा ग्राउंड बेस्ट आहे, म्हणजे 45+ त्याचा मार्क मिळतात, मार्क मिळतात. लेखीचाही अभ्यास चांगला झालेला, परंतु अचानक कालचा जे काही 2 दिवसापासून 3 दिवसापासून आपल्याला एक पेपरमध्ये जाहिरात आली होती की जी पोलीस भरती आहे ही पोलीस भरती आता निघणार डायरेक्ट सप्टेंबरमध्ये. बघा, ज्या विद्यार्थ्याची दरवर्षी एक एक दोन दोन मार्काने राहणार आणि त्यामध्ये आता भरती होणार यासाठी सर्वस्व पणाला लावून दिलं आणि त्यातच न्यूज आली 2 महिने अजून भरती 5-6 महिने होणार नाही, भरती लांबली. या टेन्शनमुळे असे प्रश्न किंवा असा टेन्शन जवळपास त्याच्याबरोबर अनेक विद्यार्थ्यांना असू शकतो. बघा, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची तयारी करत असतो किंवा ही सरकारी नोकरीची ज्यावेळेस आपण तयारीला लागतो पोलीस भरतीची, आणि जर ती पोलीस भरती 1 मार्काने 1-2 वेळा 3 वेळा जर हुकत असेल म्हणजे जात असेल, मग त्याच्यानंतर आपल्याला असं वाटतं की आता येणाऱ्या भरतीमध्ये तरी आपलं काम होईल, येणाऱ्या भरतीत तरी आपलं काम होईल. पण यामध्ये आपलं दररोजचं वय वाढत जातोय आणि त्यामध्ये आपले घरचे, आपले नातेवाईक यांनी हे फक्त एकच गोष्ट सांगतात, अरे एवढ्या दिवसापासून तू पोलीस भरतीची तयारी करतोय, अजून का झाला नाही? किंवा त्याच्या बरोबरचा एखादा मित्र जर पोलीसमध्ये सिलेक्ट झाला असेल तर ते यांना म्हणणार, अरे तो सिलेक्ट झाला, तू का झाला नाही? पण रिअल कंडिशन काय असते हे बिचारा त्यालाच माहिती असते. अशा प्रसंगामधून अनेक विद्यार्थी जात असतात, करावं काय ते सुचत नाही. आता तोही मला तेच प्रश्न बोलला होता की सर काय करावं सुचत नाही, परत ड्युटी जॉईन करावी, परत कामाला लागावं की येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करावी. घरची परिस्थिती एवढी पण चांगली नाही, किंवा घरचे तरी किती दिवस सपोर्ट करणार? मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा याच्या अगोदर सुद्धा ज्यावेळेस मी चर्चा केली तुमच्या बरोबर, त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं की ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा पोलीस भरती देत असाल त्यावेळेस तुम्हाला तुमचे सर्व नातेवाईक, सर्व घरचे तुम्हाला सपोर्ट करतील. 6 महिने, वर्षभर एकदा सपोर्ट करतील, परत तुम्हाला सपोर्ट करणार नाही. ही रियालिटी आहे. एक वर्ष जास्तीत जास्त तुम्हाला सांभाळतील, पुढे भाऊ तुझं तू बघून घे. आणि डायरेक्ट बोलतात आता काय तू भरती होत नसतो, जर झाला असता तर याच वर्षी झाला असता, का झाला नाही, म्हणून ते परत आपला जो सपोर्ट आहे ते काढून घेतात. असा प्रसंग जवळपास सर्वांबरोबर घडलेला असेल. त्याला सल्ला देणं किंवा त्याची बाजू समजून घेणं हा खूप मोठा आव्हान आहे आपल्या घरच्यांसाठी, आपल्या पॅरेंट्ससाठी किंवा नातेवाईकांसाठी. आता एखादा मुलगा जर प्रयत्न करत असेल प्रामाणिकपणे आणि चुकून तो जर बॅड लक म्हणा एखाद दोन मार्काने राहिला असेल तर उलट त्या माणसाला सपोर्ट करायला पाहिजे. ठीक आहे बाबा, या वर्षी राहिलास, अजून एकदा प्रयत्न कर, पुढच्या वर्षी तू नक्कीच येईल. त्याला खरं तर धीर देण्याची आवश्यकता आहे. आता त्याच्यामध्ये त्याची चुकी काय आहे का? जर परीक्षा लांबली किंवा परीक्षा सप्टेंबर नंतर घेणार आहे, याच्यामध्ये त्या मुलाची कुठेही चुकी नाहीये. आणि मुळात म्हणजे हा जो सर्व खेळ चालू झाला तो चालू झाला ज्यावेळेस मागच्या वर्षी पावसाळ्यात भरती सुरू होती, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेची निवडणुका होती ते डोळ्यासमोर ठेवून मुलांना सांगितलं होतं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, ही भरती संपल्यावरती आपण दुसरी भरती लगेच काढणार आहोत आणि ती साधारणतः डिसेंबर महिन्यामध्ये घेणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यांच्या शब्दावरती भरोसा ठेवून मुलं त्या अनुषंगाने तयारी करत होते. पण अचानकपणे डिसेंबर गेला, मार्चही गेला आणि भरती डायरेक्ट सप्टेंबरमध्ये टाकण्यात आली. मग आता सप्टेंबरमध्ये तरी नेमकी होणार की नाही होणार याचीही शाश्वती नाही, म्हणून असे विद्यार्थी थोडा डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत किंवा त्यांना खूप मोठं टेन्शन आलेलं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे सरकार कधी कुठला निर्णय घेईल याची बिलकुल गॅरंटी नाही. हे मी अगोदर पण म्हटलेलं आहे, आताही म्हणतो आहे, पुढेही म्हणतच राहणार. आता बघितलं गेलं तर 2 दिवसापूर्वीची न्यूज आहे, खासदारांच्या पगारामध्ये 24% वाढ झाली. गरीब खासदार, आपल्या देशातील अतिशय गरीब खासदार आहेत, त्यांच्याकडे ना गाडी आहे, ना बंगला आहे, ना काय आहे, तरी सुद्धा त्यांना खूप पैशांची अडचण भासत होती म्हणून त्यांच्या पगारात 24% वाढ झाली. आणि इकडे आपले शेतकरी लोक खूप श्रीमंत आहेत, प्रत्येकाकडे फोर व्हीलर आहे, बंगला आहे, सर्व काही आहे, त्यांना अजिबात पैशांची गरज नाही आणि त्यांच्या शेतीला अजिबात भाव देण्याची गरज नाही. म्हणून बघतोय आपण ना कापूसला भाव देत आहेत, ना सोयाबीनला देत आहेत, ना इतर काही पिकांना पाहिजे ते भाव मिळत नाहीयेत, हे आपण तुम्ही सर्वजण बघतोय. पण जे गरीब खासदार आहेत बिचारांना, त्यांना खायचे वांदे आहेत, त्यांना पैशांची पगारवाढ झालेली आहे. आणि जे बाकी इतर कर्मचारी आहे, प्रायव्हेट क्षेत्रामध्ये असतील, गव्हर्नमेंटमध्ये असतील, त्यांना आवश्यकता नाही पगारवाढीचा. त्यांचं हे काय म्हणतात आपलं कुठं भाववाढी झालेले आहेत किंवा महागाई कुठं वाढलेली आहे की त्यांना पगार वाढ झाली पाहिजे. महागाई फक्त त्यांच्यासाठीच आहेत, खासदार लोकांसाठीच आहेत, असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आता मी काय बोलतोय ही गोष्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही म्हणणार की सर असं कसं बोलतायत. रियालिटी आहे, बदलू शकत नाही. सरकार कधी कुठला निर्णय घेईल सांगू शकत नाही. याच्या अगोदर सुद्धा असेच बरेच किस्से झालेले आहेत, ज्यावेळेस 2014 पासून ते 2019 पासून ज्यावेळेस पूर्णपणे बीजेपीची सत्ता होती त्यावेळेस दरवर्षी फक्त 5-5 हजार जागा निघत होत्या. आता कुठेतरी सत्ता पालट झाली, त्याच्यामध्ये आपले एकनाथ शिंदेजी साहेब मुख्यमंत्री झाले होते, तेव्हा ह्या भरत्यांच्या चळवळी सुरू झाल्या, दोन मोठ्या भरत्या घेण्यात आल्या. आता बघा, पॅरेंट्स लोकांना मी एवढंच सांगेल किंवा नातेवाईकांना एवढंच सांगेल, जो कोणी मनापासून पोलीस भरती असेल किंवा इतर गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करत असेल तर खरं तर म्हणजे या काळामध्ये अशा विद्यार्थ्यांना तुम्हाला धीर देण्याची आवश्यकता आहे किंवा सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. हे तेच विद्यार्थी आहेत जे बॅड लकमुळे एक एक दोन दोन मार्काने राहिलेले आहेत आणि हे तेच विद्यार्थी आहेत यांना जर तुम्ही 1 वर्ष 2 वर्ष आणखी सपोर्ट केला तर ते 100% पोलीस होऊनच येतील. आणि त्यांची इतपत तयारी झाली आहे की येणाऱ्या भरतीमध्ये ते 100% लागू शकतात. इतपत त्यांची तयारी आहे, फक्त त्यांना सपोर्ट करण्याची गरज आहे, त्यांना साथ देण्याची गरज आहे. कारण बघा, एक एक दोन दोन मार्काने जर राहून गेलं तर आपल्याला असं वाटतं की आता जर मी म्हणतो ना तोंडात घास आला आहे आणि तो जर मी बाजूला ठेवून इतर क्षेत्रामध्ये मी प्रवेश केला तर परत आयुष्यभर पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाहीये. त्यामुळे अशा जो माणूस असेल, जो खरोखर प्रयत्न करत असेल त्याला सपोर्ट करण्याची गरज आहे. अशांना खरंच सपोर्ट करण्याची गरज आहे, कारण तेच उद्या काही घडू शकतात आणि जर तुम्ही त्यांच्या वाईट काळामध्ये साथ दिली तर आयुष्यभर तुम्हाला ते कधी विसरणार नाही. अशा घटना घडतात. जेव्हा माणसाकडे सक्सेस होतं त्यावेळेस सर्व नातेवाईक सर्व काही सोबत असतात, परंतु ज्यावेळेस त्याचा वाईट काळ चालू असतो, वाईट दिवस चालू असतात, त्यावेळेस त्याच्यासोबत कोणीच नसतात. पण सक्सेस झाल्यावरती सगळेच येतात.
मग आठवणीत तेच लोक राहतात जेव्हा जे लोक आपल्या वाईट काळामध्ये त्या व्यक्तींना सपोर्ट करत असतात. घरच्यांनी देखील एवढं वर्ष तुम्ही घर सांभाळलात, तो शाळा शिकत होता किंवा कॉलेजमध्ये जात होता तेव्हाही तुम्ही घर चालवत होते, आजही तुमचं घर चालणार. फक्त त्या मुलाची जर तो खरोखर मनापासून तयारी करत असेल तर त्या मुलाला आणखी 1-2 वर्ष सांभाळून घ्यायची किंवा सपोर्ट करण्याची ही जिम्मेदारी आपल्या पॅरेंट्सला आहे. मुलांना समजून घ्या, जो खरोखर तयारी करणार असेल त्याला समजून घ्या, थोडे दिवस त्याला धीर द्या, नक्कीच तो तुम्हाला कायम स्वरूपात आठवणीत ठेवणार. मग असे बरेच विद्यार्थी असू शकतात, कारण शेवटी ही स्पर्धा आहे. आणि माझं एक वाक्य कायम आहे, मेहनत केलेली ही कधीही वाया जात नाही. जरी भविष्यामध्ये तुमचं वय निघून गेलं आणि तुम्ही अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने केला होता, ग्राउंड खूप चांगल्या पद्धतीने केला होता, पण बॅड लकमुळे तुम्ही जॉईन होऊ शकले नाही किंवा तुमचं सिलेक्शन होऊ शकलं नाही, तर त्या अभ्यास, ते ग्राउंड हे याचा जर तुम्ही चांगल्या पद्धतीने उपयोग केलात तर नक्कीच पोलीसपेक्षा सुद्धा चांगले पैसे कमवू शकतात. किंवा तुमचा जो नॉलेज आहे तो नॉलेज जर तुम्ही योग्य ठिकाणी जर लावलात तर नक्कीच तुमचं चांगलंच होईल. अभ्यास केलेला कधीही वाया जात नाही मित्रांनो, एवढंच गोष्ट लक्षात ठेवा. आणि बस मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की अशा लोकांना पॅरेंट्स खास करून सपोर्ट करा, आपल्या मुलांना सपोर्ट करा, आपल्या मुलींना सपोर्ट करा. जर ते खरोखर मनापासून या क्षेत्रामध्ये उतरत असणार किंवा या क्षेत्रामध्ये ते खरोखर मनापासून तयारी करत असणार तर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.